विद्यार्थी मित्रांनो, यावर्षी 10वीची नुकतीच परीक्षा दिलेल्या विद्यार्थ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. बार्टी म्हणजेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संशोधन व प्रशिक्षण संस्था यातर्फे नीट व JEE करिता निशुल्क प्रशिक्षण दिला जाईल 2025 ते 27 या सत्राकरिता. तर मी प्रवीण भीमटे विद्यार्थी मित्र तुम्हाला या संपूर्ण प्रशिक्षणाविषयी माहिती देणार आहे. तुम्हाला स्क्रीनवर दिसत असेल विद्यार्थी मित्रांनो, बार्टीतर्फे JEE व NEET प्रशिक्षण 2025 ते 27 या वर्षाकरिता मोफत प्रशिक्षण मिळेल आणि ते संपूर्ण विदर्भामध्ये 11 जिल्ह्यांसाठी नागपूर या ठिकाणी मिळेल आणि प्रत्येक विभागात, मग तो औरंगाबाद विभाग असो, नाशिक विभाग असो, पुणे विभाग असो अथवा कोकण म्हणजे मुंबई विभाग असो, प्रशासकीय विभाग, त्या प्रत्येक प्रशासकीय विभागामध्ये त्या त्या विभागामध्ये तुम्हाला प्रशिक्षण मिळेल खाजगी संस्थेमार्फत. बार्टी अंतर्गत त्या खाजगी संस्थेमार्फत तुम्हाला प्रशिक्षण दिलं जातं. आता आपण पुढे बघूयात की ही योजना काय आहे, याचा लाभार्थी कोण आहे. तर बघूयात की लाभार्थी या योजनेसाठी कोण विद्यार्थी लाभार्थी आहे. तर बघा, बार्टी ही विशेषतः अनुसूचित जाती या प्रवर्गासाठी कार्य करते. म्हणजेच या वर्षीचा जो विद्यार्थी आहे, जो अनुसूचित जातीचा विद्यार्थी आहे, यावर्षी 2025 मध्ये अनुसूचित जातीचा विद्यार्थी जो आहे, जो 10वीच्या परीक्षा ज्याने दिली आहे, तो अनुसूचित जातीतील विद्यार्थी 75%च्या वर त्याने जर गुण प्राप्त केले तर असा विद्यार्थी या योजनेचा अर्ज भरण्यासाठी पात्र असतो आणि तुम्हाला गुणांकानुसार किंवा टक्केवारीनुसार काय मिळतो, प्रवेश मिळतो. तर किमान 75%च्या वर ज्या विद्यार्थ्यांना गुण मिळाले आहे ते या योजनेसाठी काय करू शकतात, अर्ज करू शकतात. पुढे जाऊयात. बघा मग आता बघू आपण पात्रता, विद्यार्थ्यांसाठी त्या पात्रता काय आहेत. बघा, पात्रता 10वीच्या गुणाच्या आधारावर तुम्हाला काय मिळतो, प्रवेश मिळतो. म्हणून 10वीमध्ये तुम्हाला किमान 75%च्या वर गुण मिळवायचे आहे विद्यार्थी मित्रांनो. ठीक आहे. आर्थिक, मग असा विद्यार्थी जो आर्थिकदृष्ट्या कमकुवत आहे, आर्थिकदृष्ट्या वंचित आहे, तर अशा विद्यार्थ्यांना याचा लाभ मिळतो. मग असा जो विद्यार्थी आहे जो लाखो रुपयाची फीज भरू शकत नाही, प्रायव्हेट कोचिंग घेऊ शकत नाही, पण तो गुणवंत विद्यार्थी आहे, म्हणजे त्याला पर्सेंटेज खूप चांगले आहे, परंतु पैशाअभावी तो काही नाही घेऊ शकत, प्रशिक्षण घेऊ शकत नाही, तर अशा विद्यार्थ्यांसाठी ही योजना आहे विद्यार्थी मित्रांनो. तर असा विद्यार्थी हा पात्र असेल, मग त्याला उत्पन्नाची अट आहे. तर ते उत्पन्नाची अट काय आहे ते मी तुम्हाला सांगतो आहे. बघा, 8 लाखाच्या खाली ज्यांचं उत्पन्न आहे, 8 लाख रुपयेच्या खाली ज्या पालकांचं उत्पन्न आहे त्यांचा पाल्य या योजनेसाठी काय असणार आहे? पात्र असणार आहे. ठीक आहे, मग बघूया JEE व NEET उत्कृष्ट कोचिंग अशा पाल्यांसाठी ज्यांच्या पालकाचं उत्पन्न 8 लाखाच्या खाली आहे ते लोक काय असतील, ते विद्यार्थी काय असतील, यासाठी पात्र असतील. पुढे जाऊया विद्यार्थी मित्रांनो आपण. ठीक आहे, बघा मग प्रशिक्षणाबाबत विशेष काय आहे, म्हणजे हे प्रशिक्षण काय तुम्हाला विशेष देतं त्यामध्ये आपण माहिती बघणार आहोत. बघा, कालावधी या प्रशिक्षणाचा 2 वर्ष असणार आहे विद्यार्थी मित्रांनो. आणि NEET किंवा JEE तयारी करणाऱ्या विद्यार्थ्याला प्रत्येकाला माहित आहे की त्या प्रशिक्षणासाठी किमान 2 वर्षाचा तुम्हाला कालावधी लागतो आणि 2 वर्ष तुम्हाला बार्टी मार्फतही ज्या संस्था निवडल्या जातील आणि त्या नामांकित असतील JEE आणि NEET मध्ये तयारी करून घेण्यास, त्या खाजगी संस्था असतील पण बार्टी मार्फत त्या चालवल्या जातील आणि त्यामार्फत प्रशिक्षण मिळेल. तर 2 वर्षाचा कालावधी असेल. मग विद्यार्थी जेव्हा प्रशिक्षण घेत आहे तर तो जो ग्रामीण भागातून विद्यार्थी आला आहे शहरामध्ये, तर मग तो विद्यार्थी राहणार कसा? मग त्यासाठी त्याच्या उदरनिर्वाहासाठी निर्वाह भत्ता सुद्धा मिळेल त्याला, स्टायपंड. आणि दरमहा किती? 6,000 रुपये त्याला काय मिळेल? दरमहा स्टायपंड मिळेल प्रतिमाह, म्हणजे प्रत्येक महिन्याला. असा त्याला एका वर्षासाठी 12 महिने आणि दुसऱ्या वर्षासाठी 12 महिने असा 24 महिन्यासाठी त्याला जवळपास 1.5-2 लाखाच्या घरामध्ये काय मिळेल, पैसे त्याच्या अकाउंटला थेट जमा होतील. ठीक आहे, पुढे जाऊ. प्रशिक्षण बार्टी मार्फत निवडलेल्या उत्कृष्ट संस्थेमार्फत मिळेल, खाजगी संस्थेमार्फत ज्यांचं प्रचंड चांगलं कार्य NEET JEE मध्ये असेल त्यांना या ते बार्टी काय करतं, निवडतं आणि त्यामार्फत प्रशिक्षण देतं. ठीक आहे, तर बघा हे तर आहेच. मग विद्यार्थ्यांना डायरेक्ट त्यांच्या बँक खात्यामध्ये काय होतं, 5,000 रुपये, 5,000 रुपये, 5,000 रुपये हे त्यांना विद्यार्थ्यांना पुस्तकासाठी सुद्धा दिले जातात. ते मी नव्यानं तुम्हाला नमूद करतो आहे. बघा की तुम्हाला 2 वर्षाचं प्रशिक्षण असणार आहे, त्यासाठी प्रतिमहा निर्वाह भत्ता 6,000 रुपये असणार आहे आणि एक रकमी तुम्हाला 5,000 रुपये हे पुस्तकांच्या संचासाठी असणार आहेत विद्यार्थी मित्रांनो, हे प्रशिक्षण घेता घेता. बघा मग आता पुढचा पॉईंट बघू आपण. JEE, JEE आणि NEET ची मेन्स आणि ॲडव्हान्सची उत्कृष्ट शिक्षकांकडून तुम्हाला प्रशिक्षण मिळेल. म्हणजे या क्षेत्रात जे शिक्षक नामवंत आहेत, ज्यांचा प्रचंड अनुभव आहे, असे अनुभवी आणि प्रशिक्षित उत्कृष्ट शिक्षकांकडून काय होईल, आपणास प्रशिक्षण मिळेल. ठीक आहे, पुढे जाऊयात.
बघा, मग हे सगळं मी तुम्हाला सांगितलं. मग याची प्रक्रिया काय आहे अर्ज करण्याची? तर अर्ज करण्याची प्रक्रिया सांगतोय विद्यार्थी मित्रांनो. बार्टीच्या पोर्टलवर ऑनलाईन लिंकवर तुम्हाला माहिती भरून अर्ज करावयाचा आहे व अर्ज करण्याची संपूर्ण प्रक्रिया याबद्दल तुम्हाला सविस्तर माहिती पाहिजे असेल तर तुम्ही मला संपर्क करू शकता. स्क्रीनवर तुम्हाला माझे नंबर दिसते आहेत, ठीक आहे. आणि बार्टीची अद्याप ॲड आलेली नाही. जसाही 10वीचा निकाल लागेल म्हणजे रिझल्ट रिलीज होईल त्या दिवसापासून बार्टीच्या वेबसाईटवर लिंक येईल फॉर्म अर्ज करण्यासाठीचा. एक विशिष्ट वेळ दिला जाईल आणि त्या वेळेत तुम्हाला फॉर्म भरून घेण्याचा आहे. तर संबंधित जे लिंक आहे ते सुद्धा मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल, ज्यापासून तुम्ही डायरेक्ट बार्टीच्या वेबसाईटवर जाल आणि नोटीस बोर्डमध्ये जाल, ठीक आहे. तर अधिक माहितीसाठी ज्या विद्यार्थ्यांनी अद्याप नीट किंवा JEEचे कोचिंग लावलेले नाही आहेत त्यांनी खूप अमाप पैसा न भरता बार्टीच्या योजनेची प्रतीक्षा करावी. निकाल लागल्या लागल्या बार्टी काय करेल, वेबसाईटवर काय करेल, ॲड टाकेल, या वर्षीची ॲड टाकेल 2025 ते 27 करिता. तर अधिक माहितीसाठी तुम्ही या नंबरवर मला संपर्क करू शकता. हा नंबर तुम्ही नमूद करून घ्याल, स्क्रीनवर तुम्हाला दिसत असेल, किंवा या नंबरवर संपर्क करू शकता. आणि कुठलेही तुमचे प्रश्न असतील ते कमेंट बॉक्समध्ये द्या किंवा या नंबरवर संपर्क करा. धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो.